उत्तराखंडमधील चमोली जिल्ह्यात पुन्हा एकदा निसर्गाच्या रौद्र रूपाचा अनुभव आला आहे. शुक्रवारी मध्यरात्री अचानक ढगफुटी झाल्याने थरालीसह अनेक गावांमध्ये हाहाकार माजला. गावांमध्ये आणि बाजारपेठांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आणि मलबा जमा झाला आहे. थरालीच्या कोटडी भागातील अनेक दुकाने आणि घरांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक गाड्या या ढिगाऱ्याखाली अडकल्या आहेत. राडीबगडमध्ये तर उपजिल्हाधिकाऱ्यांच्या घरातही मलबा घुसला. नगरपंचायत अध्यक्षांच्या घरासह अनेक घरांचे नुकसान झाले. अनेक दुचाकी आणि इतर वाहनेही मलब्याखाली गेली आहेत. या घटनेमुळे लोक प्रचंड दहशतीत आहेत आणि मुसळधार पावसामध्येच सुरक्षित ठिकाणी धाव घेत त्यांनी आपला जीव वाचवला आहे. सध्या जिल्हा प्रशासनाने थराली तालुक्यातील सर्व शाळा आणि अंगणवाड्यांना सुट्टी जाहीर केली आहे. पोलीस आणि प्रशासनाचे पथक घटनास्थळी मदत आणि बचाव कार्य करत आहेत. चमोली जिल्ह्यात याआधी ढगफुटीच्या घटना घडल्या आहेत, ज्यात अनेक घरे, दुकाने आणि गोशाळांचे नुकसान झाले होते.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.